श्रावण सुरू झाला की कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनतो. प्रत्येकाच्याच घरी नाही, पण बरेच जणांच्या घरी कांदा लसूण श्रावणात खात नाहीत. मग कांदा लसूण न वापरता भाज्या कशा बनवाव्या, त्यासाठी आजची ही रेसिपी. अशी आपण एक ग्रेव्ही तयार करणार आहे की ज्याच्यामध्ये कांदा लसूण न वापरता तुम्ही 100पेक्षाही जास्त भाज्या बनवू शकाल. अगदी चमचमीत मिसळ असो किंवा मग छान अशी झणझणीत शेवाची भाजी असो किंवा मग एखादी हॉटेल स्टाईल पनीरची भाजी असो, तुम्ही या रेसिपीनुसार आणि या ग्रेव्हीनुसार प्रत्येक भाजी आरामात बनवू शकाल. चला साहित्य बघूयात. इथे आपण 4 टमाटर घेतले, एक सिमला मिरची घेतलेली आहे बेस बनवायसाठी आणि घेतलेला आहे 3 चमचे तीळ. 3 चमचेच घेतले, समजा आपण अंदाजे 20 ते 25 घेतले असतील काजू आणि 3 चमचेच घेतलेला आहे खसखस. तर सर्व जिन्नस आपण 4 तासासाठी भिजत घातलं होतं. जर भिजवायला विसरलात तर गरम पाण्यामध्ये भिजत घाला, आरामात 1 तासात भिजलं जातं. जर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हा मसाला बनवून तयार करणार तर रात्री भिजत घातलं तरीही चालेल बघा. आता कढईमध्ये नुसतं 1 चमचा तेल घातलेला आहे, पाहू शकता. सुरुवातीला जास्त तेल घालायचं नाही. काही खडे मसाले जसे की 1 इंचापेक्षा थोडूसा जास्त कलमी घेतलेला आहे, 2 घेतलेले आहेत आपण इथे काळी इलायची, 2च घेतलेले आहेत हिरव्या इलायच्या, 3 ते 4 लवंगा घेतलेल्या आहेत, 8 ते 9 आपण इथे मिरे घेतले, 1 मोठा चमचा घेतलेला आहे सोफ आणि 1 मोठा चमचाच घेतलेला आहे जिरं, 1 ते 2 चमचे घेतलेले आहेत आपण इथे धने. सर्व जिन्नस थोडंसं या तेलावरती परत परत करून घेऊयात. हे मसाले जेव्हा आपण तेलावरती भाजतो तेव्हा याच्यातला छान असा सुगंध संपूर्ण किचनमध्ये दरवळतो आणि म्हणूनच हे भाजणं आवश्यक असतं. तेजपत्ता घालायचा राहून गेला होता, तेजपत्तासुद्धा घालून घेऊयात. 2 तेजपत्ता घेतले होते तर आपण ते इथे असे छान तोडून घेतले, म्हणजे वाटायला सुद्धा सोपं जातं. आणि हे भाजणं यासाठी आवश्यक आहे की याच्यामध्ये असलेलं मॉइश्चर आपल्याला संपवायचं आहे, कारण ही ग्रेव्ही आपण स्टोअर करणार आहे. आता जे भिजत घातले होते तीळ ते घालून घेतलं, पाणी काढून घ्यावं त्यातलं आणि त्याच्यावरच घालतोय आपण इथे खसखस आणि काजूसुद्धा. खसखस आणि काजू घातल्याने भाजीला छान असं क्रीमी टेक्स्चर येईल. कुठलेही तुम्ही हॉटेल स्टाईल पनीरची भाजी असो किंवा मग काजू मसाला जर तुम्ही बनवत असाल तरीसुद्धा तुम्ही या ग्रेव्हीपासनं मस्त असा बनवू शकाल.
आणि विशेषतः या मसाल्याची अशी की हा एकदा तुम्ही बनवून ठेवला की 2 ते 3 महिनेसुद्धा आरामात टिकतो, पण फ्रीजमध्ये ठेवावा. पाहू शकता काजू वगैरे सर्व घालून घेतलं. आता सर्व जिन्नस आपण असं थोडंसं परत परत करून घेऊयात. काजू नसतील तर मेलन सीड्स घ्यावं किंवा मग बदामसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. मस्तच छान असं परतून घेत आहे आपण. थोडंसं परत परत झालंय पाहू शकता. आता आपण याच्यावरती पुढचं साहित्य घालूयात, जसं की 2 वाट्या भरून खोबरा किस, ओला नारळाचा किस आहे बघा, मी थोडासा छोट्या किसणीने किसून घेतला जेणेकरून हा मिक्सरला व्यवस्थित असा बारीक होईल. खोबऱ्याचे पीसेस घेतले तरी चालतील. आता ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेतले तरीही चालेल. ओलं खोबरं घ्या किंवा सुकं खोबरं घ्या, दोन्हीही चालेल, पण खोबरं आवर्जून घ्या. खोबऱ्यामुळे आपल्या भाजींना छान चव येईल बघा. मस्तच. थोडीशी गॅसची फ्लेम वाढवली मी, सतत चालवत. आता आपण हे खोबरंसुद्धा या बाकीच्या साहित्यासोबत व्यवस्थित असं भाजून घेऊयात. 2 मिनटं खोबरं घालून आपण छान असं भाजून घेतलं. रंग जास्त चेंज करायचा नाही बघा. आता टमाटर आणि सिमला मिरची घालून घ्यायची. मस्तच. सिमला मिरची घातल्याने क्वांटिटी छान होते आणि भाजींना चवसुद्धा येते बघा. हिरवी मिरची घालू शकता तुम्ही जर तुम्हाला घालायची असेल तर. तर सिमला मिरची आणि टमाटर व्यवस्थित असं सॉफ्ट व्हावं म्हणून 2-3 सेकंदासाठी व्यवस्थित भाजून घेऊयात. नंतर आपण याच्यावरती कोरडे मसाले घालायचे आहेत, जसे की 1 चमचा हळद, 1 ते 2 चमचे लाल तिखट, रंगासाठी छान रंग येतो बघा. आता हे मसाले आपल्याला हे ग्रेव्ही पुरते घालायचे आहेत, कारण ही ग्रेव्ही ज्या भाजींमध्ये जाणार त्याची तुम्ही परत मसाले घालणारच आहे, त्यामुळे जास्तच मीठ किंवा लाल तिखट सध्या जास्त घालू नका. मीठसुद्धा आपण इथे 1.5 चमचा घातलाय, कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं बघा म्हणून. कढीपत्ता होता, कढीपत्त्याची पानं घातली आणि भरपूर अशी कोथिंबीर घालावी. कोथिंबीर ही देठासकट घाला, त्याच्या देठांमध्ये खूप छान अशी चव असते. मस्तच. पाहू शकता रंग अजिबातही चेंज नाही झाला, पण मसाला असा घमघमीत इथे आपला भाजला गेलेला आहे. गॅस बंद केलाय, संपूर्ण थंड करायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. आवश्यकता वाटल्यास थोडंसं पाणी घालून तुम्ही हे वाटू शकता, पण याच्यामध्ये टमाटर घातलेलं आहे त्यामुळे छान असं वाटलं जातं. पण जर मिक्सरला वाटलं जात नसेल तर थोडं पाणी घालावं. आता ही ग्रेव्ही तुम्ही अशी स्टोअर करू शकता, 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकेल. पण आपण ही महिनाभरासाठी, महिना 2 महिन्यासाठी स्टोअर करणार आहे, त्यासाठी आपल्याला पुढची कृती करावी लागेल. तेल घातलंय कढईमध्ये, तेल थोडंसं जास्त घातलंय कारण तेलसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि मसाला आपल्याला स्टोअर करायचा आहे, मसाला खराब होऊ नये म्हणून ही कृती आवश्यक आहे. तर तेल थोडंसं गरम झालं की जे आता वाटण आपण वाटून घेतलंय ते आता याच्यामध्ये घालून घ्यावं.
इथे तेल जास्तच गरम करू नका. जर तेल जास्तच गरम झालं तर मसाला घातल्या घातल्या खूप जास्त छिटे उडतात. हे जे वाटण केलं हे असं थोडंसं कोमट तेलामध्ये घालून घ्या आणि मिक्स करून घ्यावं. पाहू शकता. आता छान आपल्याला हे रंग बदलेपर्यंत किंवा छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर जवळजवळ 7 ते 8 मिनिटं लागतील बघा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती. हाय फ्लेमवरती कधीही कुठलीही ग्रेव्ही भाजायची नसते, कारण आपल्याला छान अशी मंद आचेवरती ती भाजली की व्यवस्थित अशी भाजल्या जाते. त्याच्यामध्ये जे काही आपण मसाले घातले त्याचा स्वतःचा फ्लेवर इन्हॅन्स होतो, छान असा उभारून येतो. आणि जर तुम्ही हाय फ्लेमवरती भाजलं तर त्याचा फ्लेवर जळून जातो आणि मग आपल्या ग्रेव्हीला फ्लेवरसुद्धा येत नाही आणि रंगसुद्धा चांगला येत नाही. म्हणून लो टू मीडियम फ्लेमवरती छान सतत चालवत असं हे भाजून घ्या. अधेमध्ये सोडलं तरी चालेल, पण त्यावेळेस गॅसची फ्लेम लो करावी आणि मधामधा त्याला असं खालतीवर करून घ्यावं. पाहू शकता आता छान आता आपण याला भाजून घेऊयात. तर इथे मला 7 ते 8 मिनिटं लागलेत बघा आणि मस्त अशा सुंदर रंगावरती आपण संपूर्ण ग्रेव्ही भाजून घेतली. अजिबातही याच्यामध्ये मॉइश्चर राहिलेलं नाहीये, पाहू शकता. आता ही खराब व्हायचा चान्सेस नाहीये. परफेक्ट रंग बघा काय सुरेख आलेला आहे, मस्तच. या ग्रेव्हीपासनं तुम्ही 100पेक्षाही जास्त भाज्या बनवाल. अगदी चमचमीत मिसळपाव असो किंवा झणझणीत शेवाची भाजी असो किंवा मग हॉटेल स्टाईल कुठली पनीर ग्रेव्ही असो, परफेक्टच ग्रेव्हीची रेसिपी आहे. या पद्धतीने या श्रावणामध्ये तुम्ही ही ग्रेव्हीची रेसिपी तयार करा. याच्यापासून अनगिनत अशा भाज्या बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज याला लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा.